नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री Swami Samarth. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला खूप छान असा अनुभव शेअर केलेला आहे आणि त्या म्हणजे त्या पुराव्यासहित त्यांना जे अनुभव आलेले आहेत ते फोटो त्यांनी आपल्याला शेअर केलेले आहेत आणि या व्हिडिओमध्ये ते फोटो आपण टाकलेले आहेत की जेणेकरून आपल्या स्वामी स्वामी भक्तांचा, स्वामी सेवेकरांचा विश्वास बसावा की खरंच स्वामी किती प्रचिती देतात आपल्याला.
मला ना ताई खूप त्रास होत होता.
कुठून कुठून बोलताय? नाव सांगू शकता?
अं, नाव नाही सांगू शकत. इकडून कर्नाटकमधून बोलते.
चालेल चालेल, सांगा.
हा, इकडून कर्नाटकमधून बोलते.
हां.
ते मला ना ताई खूप त्रास होत होता. असं म्हणजे असं भीती वाटल्यासारखं वाटायचं, त्रास व्हायचा मला लई.
हं.
आणि मग मी स्वामी समर्थांचं स्वामींचं ते सेवेमध्ये स्वामींचं जरा मी ते युट्यूबवर ऐकून ऐकून जरा असं मला पण वाटलं, मला पण यातून बाहेर पडायचं, मला पण यातून बाहेर निघेल, स्वामी काढतील वाटलं बाहेर त्रासातून.
हां हां.
आणि मग मी पण थोडी सेवा चालू केली करायला. मग त्या सेवेमध्ये पण मन लागतच नव्हतं सेवेमध्ये पण काय, ते त्रास व्हायचाच ना मला.
हां हां. हां हां.
मग आता आणि मग तारक मंत्र संध्याकाळी अकरा वेळा तारक मंत्र म्हणते, सकाळी Swami Samarth चरित्राचं सारामृताचं ते आहे ना पारायणचं,
हो.
ते करते. मला भूक सुद्धा लागत नव्हती ताई, <laughs> जेवण पण जात नव्हतं. ते स्वामींचं जरासं सारामृताचं ते ग्रंथ वाचला, परत स्वामींची सेवा करायला पासून मला भूक पण लागायला लागली, थोडंसं बरं वाटायलंय आता.
अच्छा, म्हणजे खूप मोठा अनुभव आला तुम्हाला लवकरच.
हा, म्हणजे पहिला कसं ताई मला म्हणजे मला मी असं कुणाला काही झालं केलं असं म्हणजे मला म्हणजे कसं अगोदर म्हणजे माझी डिलिव्हरी झाली आणि डिलिव्हरी झाल्यानंतर ना माझ्या मिस्टरांचं जरा ऑपरेशन झालं हार्टचं,
हां हां.
त्याच्यामुळे मी घाबरलेली.
अच्छा.
मग ते घाबरलेली तेव्हापासून तर नाही मला कुणाला काही झालं की मला भीती वाटायची.
बरोबर आहे ना. हां.
मग आता पण तसं होतंय पण जरा कमी आता.
हां, स्वामींच्या सेवेने थोडंसं भीती कमी झाली म्हणायचं.
हा, कमी झाली थोडीशी. त्रास खूप होत होता.
हां हां. अ,
काय करायचं लई ते एकदम मला भीती बसल्यासारखी झाली. दवाखान्यात पण दाखवलं की
डॉक्टर काय बोलले मग?
काय नाही आहे म्हटले त्यांनी. एसीजी वगैरे काढली की छातीची.
कधीपासून स्वामी सेवेत आहेत?
एक वर्ष झाले की ते.
अच्छा.
एक वर्ष झाले.
अ, कशासाठी सेवा करत होत्या म्हणजे ह्याच्यासाठी अ, म्हणजे कोणत्या प्रश्नासाठी?
म्हणजे कधी म्हणजे मला मला हा त्रास होत होता ना, खूप त्रास व्हायचा, असं म्हणजे छातीत दुखायचं, तर काय नसताना पण काय नसताना पण जीवाला बरं वाटायचं नाही ना,
हां. हां, हां.
त्याच्यामुळं मग आता जरा बरं वाटायला लागलंय. जेवण वगैरे जात नव्हतं, जेवण जेवायला लागलं की नाही त्रास व्हायचा ना, जेवणच जात नव्हतं.
अच्छा. हां.
आता भूक तेन लागते व्यवस्थित, आता भूक तेन लागते ते व्यवस्थित.
आता सध्या कोणती सेवा करताय तुम्ही?
मी हे स्वामीचरित्र सारामृत वाचते, परत तारक मंत्र म्हणते, अकरा माळी जप करते,
हां. हां, हां. अच्छा.
अकरा माळी जप करते ते. पण असं गाड्या वगैरे बघितलं तर पण भीती वाटत होती ते मला ना, खूप भीती वाटायची, खूप म्हणजे खूप भीती वाटत होती. आणि मी मग नंतर ना मग त्या युट्यूबवर स्वामींचं ते व्हिडिओ त्यांनी बघितले, व्हिडिओ बघितले आणि मला पण वाटलं मी पण ही सेवा करावी, मला पण स्वामी यातून बाहेर काढतील का वाटालं मला.
हां. हां, हां.
मग नंतर ना मी थोडी थोडी सेवा चालू केली, पण त्यामध्ये कसं मन लागत नव्हतं माझं, म्हणजे मला शारीरिक त्रास म्हणजे असं विचार खूप यायचे मनात,
हां. हां, हो.
असं भीती वाटायची, विचार करून करून भीती वाटायची ना ते मला, आणि त्याचा परिणाम शरीरावर व्हायचा, छातीवर असं हा म्हणजे धडधडायचं छातीमध्ये, परत श्वास घ्यायला.
हो. बरोबर आहे. हॅलो.
हॅलो,
हां, हां. बोला, बोला.
छातीमध्ये खूप धडधडत ते होतं ते. आम्ही एक तेच म्हणलं छातीचे एक्सरे पण केलं तरी एसीजी पण तीन चार वेळा काढली ताई, पण काही प्रॉब्लेम हो चार ईसीजी काढली तरी पण काही प्रॉब्लेमच नाहीये म्हणाले डॉक्टर.
चार वेळा?
तुम्हाला विचार विचार करून होतोय म्हणाले तुम्हाला.
मग कशामुळे व्हायचं बरं असं?
म्हणजे ते मिस्टरांचं ऑपरेशन झाल्याबद्दल मी जरा टेन्शन घेत होते ना, ते दुसरं कोणाला दुसरं कोणाला काय झालं की मला खूप त्रास व्हायचा, मला खूप भीती वाटायची, ते विचार जातच नव्हते डोक्यातून.
हो, हो, हो. हो, ते तुम्ही विचार करूनच जास्त हे होत असेल टेन्शन घेतल्यामुळे.
हा जातच नव्हते ते डोक्यातून. आणि नंतर नंतर मग मी स्वामींची सेवा चालू केली, मग जसं स्वामींची सेवा चालू केली तसं मला बरं वाटायला लागलं.
हां, हां.
म्हणजे मग स्वामींचे ते श्री स्वामी समर्थांचे ते सारामृत ते चरित्र चरित्र आहे की हो सारामृत चरित्र ते,
हो.
हो, ते करते मी आता. पण ते तीनच दिवस झाले फक्त स्वामींचं ते पारायण केलं, तीन दिवसामध्ये स्वामी स्वप्नामध्ये आले माझ्या.
हो, स्वप्नामध्ये आले. काय काय म्हटले?
हा, फक्त दिसले मला आणि फक्त दिसले मला स्वामी आणि आशीर्वाद दिला स्वामींनी मला.
हा.
मी म्हटलं मी इतके दिवस सेवा करत होते, एवढं स्वामींचं नामस्मरण करत होते, पण कधी दिसले नव्हते. आज का बरं मला स्वामी स्वप्नात दिसले असतील? आता माझं सगळं चांगलंच होणार आहे वाटायला मला.
हो. हो, होणारच ना ताई. स्वामी स्वप्नात येणं म्हणजे काय छोटी गोष्ट नाहीये.
दिसले ताई मला स्वामी. स्वामींची प्रतिमा अशी उभी राहिली आणि लगेचच गेले. जरा उभी राहिली आणि लगेच गेले. पण मला तर नाही छान वाटलं स्वामींना बघून.
हो का? हा हा.
स्वामी हो, स्वामी आहेत ताई खूप. मला भूक सुद्धा लागत नव्हती हो ताई, पण ते तारक मंत्राच्या कीर्तनाने मला भूक लागायला लागली, व्यवस्थित मी जेवण करायला लागले.
हो हो स्वामी आहेत. आहेत स्वामी. ते जे अनुभवतो त्याला माहितीच आहे.
हा, पण मला काय वाटायचं, नाही येत वाटायचं ना, मी एवढा त्रास मी एवढं करते पण त्यांनी मला त्रास का होतो एवढा असं वाटायचं ना मला, बिनकामाचा बिनकामाचा त्रास का होतोय वाटायचं मला.
हो.
पण आता खरोखर छान वाटते स्वामींनी मला बाहेर काढलं, हाताला धरून बाहेर काढल्यासारखं वाटायलंय मला आता.
हा का?
हो ताई, खरं छान वाटलं स्वामींच्या सेवेत आले मी आणि मला छान वाटलं. म्हणजे त्यांनी कसं स्वामी आमच्या मिस्टरांना कसं आवडत नाहीये ना ते swamiseva.
हो, बरोबर आहे ना.
हा, ते म्हणतात की स्वामी Swami Samarth वगैरे असं काही नाहीये ते, म्हणून मला कावतात. त्यांना माहित नाही तसं मी सेवा करते. ते नसतात ना सकाळच्या वेळेला,
हो हो बरोबर आहे.
ते नसतात त्यावेळेस मी सेवा करते. आणि काय झालं ताई, स्वामींचे माझ्याकडे ते सारामृताचं ते पुस्तक नव्हतं ना,
हा हा.
ग्रंथ नव्हतं, ग्रंथ नव्हता माझ्याकडे. आणि बघा ना काय झालं, आमच्या मिस्टरांनीच तो ग्रंथ मला आणून दिला.
मिस्टरांनी?
हो, मिस्टरांनीच आणून दिला ग्रंथ तो.
ते तर मानत नाहीत ना.
मानत नाहीत पण कसे बघा ना स्वामींची कृपा.
हो, बरोबर आहे. स्वामीच करून घेतात सगळं आपल्याकडनं.
बघा ना, त्या दिवशी पण त्या दिवशी एक दिवस असा होता की त्यांनी मला ती सेवा करायची नाही, घरात असं काही करायचं नाही म्हणून कावत होते मला ते.
हा.
पण नंतर त्याच दिवशी त्यांनी मला ते ते आमच्या नंदेकडे होतं, मी आणत नाही मला कावलेले, पण त्यांनी कसं काय घेऊन आले काय माहिती, ते पुस्तक घेऊन आले घरी.
बरोबर. हा.
ते एक छान वाटलं, म्हणजे मला असं वाटलं की स्वामींच्या मनात होतं म्हटलं की मी सेवा करावी.
हो, स्वामींच्या मनात नाही म्हणजे आपली जरी इच्छा असली तरी करून घेणारे स्वामीच आहेत.
हा हो. आणि ते बघा ना, मला खूप भीती वाटत होती, मला रात्री झोप पण लागत नव्हती ते, झोप लागत नव्हती, भीती वाटत होती.
हो हो बरोबर.
पण स्वामींचं ते तारक मंत्राचं तीर्थ करून घेतल्यानंतर तर ताई मला खूप छान झोप लागायला लागली बघा.
हो, आता ते रोज तर तुम्हाला जेवढ्या वेळेस म्हणता येईल ना तेवढ्या वेळेस म्हणत जा.
मी कामात असताना पण म्हणते, मला ते पाठच आहे ना, तारक मंत्र पाठ आहे मला, म्हणते ते.
हो.
कधी खूप त्रास अजून पण थोडा होतोय त्रास, पण पहिलीसारखा नाही ताई. पहिला खूप भीती वाटत होती, विचार डोक्यातनं जात नव्हते, पण आता नाही. आता सगळे विचार गेले डोक्यातनं, छान वाटते आता.
बरोबर. स्वामींचीच कृपा झाली तुमच्यावर.
हा, स्वामींची कृपा. आणि बघा ना ताई, स्वामी तीन दिवस मी ते तीन दिवस मी पार दोन दिवस अगोदर पारायण केलं, तिसऱ्या दिवशी स्वामी स्वप्नातच. कसं आहे बघा.
अ, कशाचे स्वामी चरित्र सारामृताचे पारायण केले का?
हा करते ना ताई, दोन राहिलेत आता.
किती करताय?
सात दिवसाचे केले, पाच दिवस झाले, पण अजून अजून काही ते पूर्ण व्हायच्या अगोदर स्वामी स्वप्नात आले माझ्या.
हो बघा किती स्वामींची कृपा आहे, म्हणजे स्वामींचं लक्ष आहे तुमच्यावरती.
हा आहे ताई. आणि काय झालेलं माहितीये ना ताई, मी चपाती करत होते आणि मला खूप त्रास होत होता.
हम्म.
आणि मला काय वाटायचं, मला देव नाही वाटायचं, मला स्वामी नाहीच वाटायचं. आणि एकदा काय म्हणलं मी मनाला, स्वामी असतील का, मला एवढा त्रास होतोय. ताई असं पावलं उठलेली हो चपातीवर, असं पावलं उठलेली बघा स्वामींची.
फोटो आहे तुमच्याकडे?
फोटो होता आहे, असेल बहुतेक माझ्याकडे फोटो, तो तुम्हाला पाठवते. हा
हो हो, मला पाठवून द्या फोटो.
हा, म्हणजे मम्मीकडे, आमच्या मम्मीला पाठवलेला मी, मग तो मम्मीच्या नंबरवर वगैरे आहे का बघते.
हा.
हा
हो हो, पाठवून द्या मला फोटो, कारण कसं असतं आपल्या सेवेकरांनी पण जर बघितले ना ते फोटो तर त्यांचा आणखीन विश्वास बसतो स्वामींवर.
हा होय होय. तर मला असं वाटत होतं ताई स्वामी नाहीत वाटायचं, पण खरंच स्वामी आहेत. मी फक्त एवढंच म्हटलेलं, स्वामी आहेत का नाहीत तेवढाच प्रश्न मला पडलेला. पण मला असं जुळवून हो ताई, एकदम असं पावलं कशी उभी असतात तशी पावलं पडलेली जुळवून अशी एकमेकांना.
हो का? <laughs> म्हणजे स्वामी कोणत्या तरी कशा ना कोणत्या रूपात मध्ये येतात काही सांगता येत नाही.
होय पावलं
कोणत्या पण रूपामध्ये आपल्याला दर्शन देऊ शकतात.
चपाती. होय बघा ना ताई, चपातीवर दर्शन झालं स्वामींचं. आणि मी मला काही कळेना हो, मग मी मम्मीला आमच्या पाठवलं, आई हे कशासारखं दिसतंय सांग म्हटलं मम्मीला आमच्या.
हा.
म्हणताना मम्मी मम्मी म्हणायला लागलं हे पावलांसारखं दिसतंय. मग पावलं मी सगळ्यांना विचारलं पण सगळेजण पावलासारखं दिसतंय म्हणाले. आणि ती पावलंच होती ताई.
हा.
आणि मग मी ती पोळी ना गाईला खाऊ घातली,
हा का? हा हा.
गाईला खाऊ घातली ती पोळी. आणि ताई मला ना आमच्या तर कौलाचं घर, म्हणजे आमचं घर कौला कौल आहेत ना वरती घरावर,
हा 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 हा.
झाड खूप मोठं झाड आहे दोन्हीचं आणि त्याच्यावर माकडे असतात ना सारखी.
हां हां.
आणि आणि त्या चुलीवर ती समाधान चूल असते, तुम्हाला माहिती आहे का समाधान चूल?
नाही हो, नाही माहिती.
नाही म्हणजे असं मोठी पाईप असत असते धूर जाण्यासाठी वरती लावलेली.
हो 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 हां.
हा ती सिमेंटची पाईप लई वज्जी असतात ताई, ती माझ्या डोक्यात पडलेली, माकडाने पाडलेली, तीन तुकडे झालते त्यात.
हो का? हां, लागलं मग तुम्हाला?
आणि ताई माझ्या डोक्यात एवढ्या जोरात पडलेलं ताई, मी माझ्या डोक्यात पडल्यानंतर मी तिथनं इकडे भिताडावर येऊन थडकलेले, तरी पण मला रक्त सुद्धा आले नव्हतं हो ताई, मला लागलं सुद्धा नव्हतं बघा.
बघा किती स्वामींनी तारलं तुम्हाला.
बघा ना ताई, आणि मला असं वाटायला लागलं की देव, मला असं वाटायला की देव किती म्हणजे असं स्वामी किती पाठीशी आहेत बघा ना. एवढं मोठी पाईप पडलं डोक्यात, डोकं फुटलं असतं खरं, मला काहीच झालं नाही, मला रक्त सुद्धा आलं नव्हतं हो ताई.
तेच तर खरी स्वामींची कृपा असते ना, म्हणजे आपली सेवा आपण म्हणतो ना की आपण सेवा केलेली त्याला फळ कुठे मिळतं, मग हे अशा ठिकाणी स्वामी आपल्याला फळ देऊन जातात.
होय. हा आणि डोक्यात पडलेलं खरं बघा ना, जरा पण लागलं नव्हतं बघा ताई.
हा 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 स्वामींचं लक्ष आहे ताई.
हा आहे ताई, पण म्हणजे असं एक वेळेस त्रास आला ना, मला प्रश्न पडतोय आहेत की नाही स्वामी.
नाही नाही नाही, ही चुकीची चुकीची तुम्ही विचार करताय ताई. तुम्ही इतकी सेवा करता आणि स्वामींवरती परत शंका घेता म्हणल्यावर काय अर्थ राहिला त्या सेवेला?
नाही ताई, आता घेत नाही मी. पहिला वाटत होतं तसं, आता नाही वाटत. आता मी एवढं सगळ्या संकटातून बाहेर पडले म्हटल्यानंतर मी वाटत नाही आता. आता आहेत.
नाही नाही ताई, अशा शंका पण कधी मनात घ्यायची नाही की स्वामी आहेत की नाही, स्वामी माझं चांगलं करतील की नाही. स्वामींवरती तुम्ही म्हणजे पूर्ण सेवा करताय ना, तर सगळं स्वामींवर सोडून द्यायचं.
आणि मी दुसरी कशाची अपेक्षा नाही ठेवत ताई, माझ्या आयुष्यात मला हे मिळावं ते मिळावं असं काही नाही, फक्त मला सुखानं आयुष्य जगता यावं बस एवढंच.
नाही, होईल होईल, सगळं चांगलं होईल. स्वामींची सेवा कधीच वायाला जात नाही.
होय, वाया जात नाहीये थोडं. तुम्हाला फोटो हां तुम्हाला
चालेल ताई. हा हो हो, मला फोटो पाठवून द्या. हो
हां पाठवते फोटो.
हो, हा अनुभव शेअर करते ताई मी.
हां करा करा. ठेवू का ताई?
हो हो हो, श्री Swami Samarth ताई.
Swami Samarth ताई.
तर पाहिला ताईंचा अनुभव अतिशय सुंदर असा अनुभव होता. हा अनुभव यायला सुद्धा खूप नशीब लागतं, खूप भाग्यवान लागतं. तर ह्या ताईंच्या सोबत स्वामी पदोपदी असतात आणि तसंच जर तुम्हाला वाटत असेल की स्वामी माझ्यासोबत राहावात तर तुम्ही मनापासून सेवा करा, स्वामी सेवेकरी घडवा. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.